अधरं मधुरं वदनं मधुरं नयनं मधुरं हसितं मधुरं हृदयं मधुरं गमनमधुरं मधुराधिपतेरखिलं मधुरं वाणीर्मधुरं।
नमस्कार, आज आपण कृष्णाचं आवडतं नैवेद्य सुंठवडा बनवणार आहोत. त्यासाठी लागणारं साहित्य बघूया. 1 वाटी सुकं खोबरं किसून घेतलेलं आहे, अर्धी वाटी खडी साखर, 1 चमचा मनुके, 1 चमचा वेलची पावडर, 2 चमचे सुंठ पावडर, 1 मोठा चमचा तीळ, 1 चमचा बडीशोप, काजू बदाम आवडीनुसार घेऊ शकता. चला तर आता आपण सुंठवडा बनवायला घेऊया. आपल्याला खोबरं, तीळ, बडीशोप, काजू बदाम भाजून घ्यायचे आहेत. आधी आपण काजू बदाम भाजून घेऊया. बदामसोबत काजू पण आपण भाजून घेणार आहोत. काजू बदाम भाजून घेतले आहेत. नंतर आपण तीळ भाजून घेऊ. तीळ पण खमंग भाजून घेऊया. बडीशोप भाजून घेऊया. 1 चमचा खसखस पण भाजून घेऊ. खोबरं भाजून घेऊया. खोबऱ्यातच मनुके टाकून मनुके सुद्धा गरम करून घेऊया. आधी आपण खडीसाखर, वेलची पावडर नसेल तर तुम्ही यात वेलची पण दळू शकता. यातच आपण भाजून घेतलेलं तीळ, बडीशोप, काजू बदाम, खसखस, वेलची पावडर, सुंठ हे सगळं आपण बारीक करून घेणार आहोत. सगळं साहित्य आपण बारीक करून घेतलेलं आहे. यात भाजून घेतलेलं खोबरं, मनुके हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तयार आहे गोपाळ कृष्णासाठी त्याचा आवडता नैवेद्य सुंठवडा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.